नवरात्रीच्या उपवासांमध्ये आपण भगरीची भाकरी बनवतो, पण भाकरी बनवताना पिठाला चिरा जातात, भाकरी चिवट व कडक होते. तर असे होऊ नये म्हणून भाकरी मऊ राहण्याचे खास सिक्रेट्स आज शेअर करत आहे आणि सोबतच तोंडाला चव आणणारी पौष्टिक भाजी पण बनवू. तर चला तर मग येथे मी राजगिराच्या पानांच्या भाजीची एक जुडी स्वच्छ निवडून दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, जाडसर चिरून पण घेतलेली आहे. तर तिला आता आपण फोडणी देऊ. उपवासांमध्ये खाण्यासाठी ही भाजी फार पौष्टिक आहे. कढई गरम झालेली आहे बघा, एक चमचा तूप आपण घालून घेऊ. तूप थोडंसं वितळलं की त्यावर ही भाजी घालायची आहे. तुम्ही जर जिरे खात असाल तर इथे फोडणीला जिरे पण घालू शकता, पण मी इथे जिरे न घालताच अशीच भाजी फोडणीला देत आहे. तर सगळी भाजी आपण ही इथं घालून घेऊ आणि इथं जास्त दिसत आहे पण तो थोडीशी वाफ आली की भाजी लगेच कमी दिसायला लागते. सगळी भाजी कढईमध्ये घालून घेतली आहे आणि आता उलटण्याने आपण खालीवर करून घेऊ, म्हणजे सगळ्या भाजीला ही वाफ लागेल चांगली. आणि बघा आता कमी दिसायला लागलेली आहे. आता आपण पावडर मसाले घालून घेऊ. मी इथं लाल मिरची पावडर घालत आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही हिरवी मिरची सुद्धा घालू शकता. हिरवी मिरची घालायची असेल तर ती सुरुवातीला तूप गरम झाल्यानंतरच तुपामध्ये फोडणी करून घ्यायची, म्हणजे भाजीला चांगली चव येते. आणि इथे बघा आता भाजीला आपण हलवून घेतलं आणि आता पाच मिनिटांसाठी भाजी शिजण्यासाठी झाकण ठेवू. आता पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण परत भाजी हलवून घेऊ आणि इथे आता आपल्याला जाडसर इथं शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजून जाडसर असं फिरवून घेतलेला हा कूट आहे. दोन चमचेच घालून घ्यायचा, पण दोन चमचे या शेंगदाण्याच्या कुटामुळे ही भाजी एकदम छान लागते. खाताना जाडसर त्याचे शेंगदाण्याचे कण दाताखाली येतात, त्यामुळे अजूनच छान लागते आणि ही भाजी पण अजून पौष्टिक बनते. उलटण्याने चांगलं खालीवर करून घेऊया आणि दोन मिनिटांसाठी आपण परत झाकण ठेवू, म्हणजे भाजी चांगली शिजून येईल. तर आता बघा दोन मिनिट झालेले आहेत, आपण भाजी हलवून घेऊ. बघा ही उपवासांची राजगिऱ्याच्या पानांची भाजी एकदम छान झालेली आहे. आता ती जरा हलवल्यानंतर बघूयात की आपण ती शिजली का. असं उलटण्यावर घेऊन बघायचं आणि असं बोटांनी असं प्रेस करून बघायचं बघा की ही चांगली मऊ झालेली आहे, चांगली शिजली आहे, त्यामुळे खातानाही चांगली लागते. आणि आता बघा गॅस बंद केलेला आहे मी आणि आपली ही खाण्यासाठी राजगिऱ्याच्या पानांची भाजी उपवासासाठी ही तयार आहे. एकदम साध्या पद्धतीने बनवलेली असली तरी सुद्धा खाण्यासाठी खूप रुचकर आहे. तोंडाला चव आणणारी अशी पौष्टिक भाजी आपली ही तयार झालेली आहे. आपण आता साईडला ठेवू. आता आपण भाकरी बनवूया. तर भाकरी बनवण्यासाठी मी इथे भगरीचे पीठ घेतले आहे. तर काही ठिकाणी भगरीलाच वरई पण म्हणतात. तर अर्धा किलो वरई आणि सव्वाशे ग्रॅम साबुदाणा आणि सव्वाशे ग्रॅम राजगिऱ्याच्या लाह्या सगळं एकत्र करून घरघंटीवरून दळून आणायचं आणि दळून आणताना ते बारीक दळून आणायचं म्हणजे भाकरी चांगली येते. येथे साबुदाणा आणि वरई आपल्याला कच्चेच घ्यायचे आहेत. हे पीठ मळताना चिकट होतं किंवा भाकरी थापताना ही साईडला चिरली जाते, तर असं होऊ नये म्हणून इथं मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर गरम पाणी वापरलं की भाकरीचं पीठ चांगलं मळता येतं आणि भाकरीचं पीठ हे मऊसूत होऊन ही भाकरी थापताना पण अजिबात चिरली जात नाही. आणि ही भाकरी आपल्याला थंड झाली की ती कडक होऊ नये किंवा दिवसभर मऊ राहावी म्हणून मी इथे एक चमचा तेल घातलेलं आहे. हे तेल सगळ्या पिठाला असं चोळून लावून घ्यायचं. हे शेंगदाणा तेल आहे त्यामुळे ते उपवासाला चालतं. तर इथं चवीनुसार अगदी थोडंसंच मीठ घालून घेऊ आणि सगळ्या पिठाला असं लावून हलवून घेऊया. आणि इथे गरम पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे. हे एकदम कडक गरम पाणी आहे, ते थोडंसं घातल्यानंतर असं चांगलं पीठ फुलून येतं आणि चमच्याने आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. इथं थोडं थोडंच घालायचं कारण आपल्याला हे पीठ जास्त पातळ पण होऊ द्यायचं नाही. पाणी गरम आहे त्यामुळे मी असं चमच्याने मिक्स केलं, पण दोन मिनटं झालं की थोडंसं ते थंड होतं आणि मग नंतर हाताने आपण चांगलं मिक्स करू करून घ्यायचं आणि कमी वाटेल तर आपण थोडंसं जरुरीनुसार पाणी घालायचं. असं करत करत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता बघा तुम्ही इथे की गरम पाणी घातल्यामुळं आपलं हे पीठ हाताला अजिबात चिटकत नाही किंवा परातीला सुद्धा हे पीठ चिकटलेलं नाही, व्यवस्थित आपल्याला मळता सुद्धा येत आहे. हे पीठ थोडंसं दोन ते तीन मिनटं आपल्याला असंच मळून घ्यायचं आहे, म्हणजे ते चांगलं मऊ होतं. आणि परात पण बघा किती स्वच्छ आहे, अजिबात परातीला हे पीठ चिकटलेलं नाही. थोडंसं पाणी घेऊन आपण अजून थोडंसं मऊ करू म्हणजे अजून चांगलं या पिठाला लवचिकता येईल आणि भाकरी आपल्याला चांगली थापता येईल. आपल्या तळहाताच्या प्रेशरने आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. बघा इथं मी चांगलं पीठ असं मळून घेतलेलं आहे. आता आपण त्याचा रोल करूया. इथे बघा आपण पिठामध्ये तेल घातल्यामुळे आपलं पीठ अजिबात चिकट झालेलं नाही, आपण व्यवस्थितपणे छान अशी भाकरी थापू शकतो. आता जसं जेवढा पाहिजे त्या साईजचा आपल्याला उंडा करून घ्यायचा. आणि हे बघा आता मी एवढा आता उंडा करते आहे. राहिलेलं पीठ आपण साईडला ठेवून देऊ आणि उंडा चांगला असा मऊ करून घ्यायचा आणि चपटा करून घ्यायचा. आता इथे बघा तवा सुद्धा आपला गरम करायला ठेवलेला आहे, कारण भाकरी थापल्यानंतर तो ती आपल्याला गरम तव्यावरच घालायची आहे. आता बघा हा उंडा आहे इथं, आता आपण सुकं पीठ खाली घालायचं आहे. सुकं पिठावरच आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. तर वरती पण थोडंसं सुकं पीठ घेऊ आणि हाताला पण थोडंसं सुकं पीठ लावलेलं आहे. सुरुवातीला थोडंसं एका हातानेच आपल्याला असं थोडंसं मोठं करून घ्यायचं पुरीच्या साईजचा. खाली जर काही चिकट लागलेलं असेल पहिलं पीठ तर आपलं ही भाकरी फिरत नाही. परत आपण व्यवस्थित पीठ टाकून घ्यायचं, कारण ही भाकरी आपल्याला व्यवस्थित एकसारखी येण्यासाठी ती परातीमध्ये फिरली पाहिजे. आणि आता बघा दोन हाताच्या खालच्या तळव्यांनी आणि वरच्या बोटांनी साईडला आणि अंगठ्यांनी मध्ये असं तीन ठिकाणी तीन एकसारखं आपल्याला प्रेशर द्यायचं आहे. आणि म्हणजे भाकरी ही एकसारखी थापली जाते, कुठं जाड कुठं पातळ अशी भाकरी केली तर ती फुगत नाही. तर बघा व्यवस्थित भाकरी थापून झाली आहे. चेक करून घ्यायचं की कुठे जाड राहिली आहे का, कुठे पातळ आहे का. व्यवस्थित बघा भाकरी थापून झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता की बघा आपली भाकरीची साईज मी कशी ठेवलेली आहे, एकदम पातळ अशी भाकरी मी थापून घेतलेली आहे. आता तवासुद्धा चांगला गरम झालेला आहे आणि दोन हातांवर अशी उचलून आपल्याला तव्यावर सोडायची आहे. दोन हातांनी अलगद सोडायची आणि हात अलगद आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि आता बघा चांगलं गरम करून घेतलं आणि नंतर गॅसची फ्लेम ही कमी करून घेतली. आणि आता पाणी लावूया आपण भाकरीला. सगळीकडून सारखं एकसारखं पाणी लावून घ्यायचं, कुठेही पांढरी बाजू सोडायची नाही, नाहीतर ती पांढरी पांढरी दिसते. आणि दोन मिनटं आपल्याला ही भाकरी वरून सुकून द्यायची आहे. तर इथं बघा गॅस आता नंतर मी गॅसची फ्लेम थोडी वाढवली आहे आणि आता सगळीकडून त्याच्या कडा मोकळ्या झाल्यात का आणि नंतर भाकरीला पलटी मारून घ्यायची आहे. आणि आता दोन ते तीन मिनटं अजून आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि साईड खालच्या बाजूने आपल्याला भाकरी चांगली शेकून घ्यायची आहे. सुरुवातीला जर तवा चांगला गरम केला नाही तर भाकरी ही चांगली पचली जात नाही व ती भाकरीसुद्धा कडक बनते. तर आता बघा खालून चांगली भाकरी शेकून घेतली आहे आणि नंतर ती पलटी केली. आपण तव्यावरच भाकरी भाजणार आहोत. तर इथे बघा आणि तवा चांगला हाय फ्लेमवर ठेवायचा आहे आणि त्यानंतर भाकरी बघा चांगली फुगून आलेली आहे, वरती चांगली हलकी होते. उलटण्याने सगळ्या बाजूने एकसारखी आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे अशी दाबून. आणि बघा व्यवस्थित आपली ही भाकरी फुगलेली पण आहे. दोन्ही बाजूने चांगली भाजून घ्यायची. एकाच बाजूने जास्त वेळ ठेवली तर ती करपू शकते, त्यामुळे दुसऱ्या बाजूनेही आपण अलटीपलटी करत ही भाकरी चांगली अशी तव्यावरच भाजून घ्यायची आहे. ही भाकरी दोन्ही बाजूने चांगली फुगलेली आहे, छान भाजलेली आहे. बघू शकता तुम्ही इथे आपली भाकरी बघा, ही वरईची भाकरी किंवा भगरीची भाकरी ही तयार झालेली आहे. तर आता आपण दुसरी भाकरीसुद्धा अशीच थापून घेऊ आणि ती पण अशीच भाजून घ्यायची आहे. तर आता इथे बघा दुसरी भाकरी मी अशी तव्यावर चांगली भाजून घेतली. आता तिला पण शेकण्यासाठी तव्यावरच परत पा पलटी केली आहे आणि घा खालून गॅस चांगला फुल करायचा, म्हणजे ही भाकरी चांगली फुगून येते आणि चांगली मऊ होते. ही भाकरी पण आपली चांगली शेकली गेली आहे. तर उपवासाला चालणारी ही वरईची किंवा भगरीची भाकरी ही आपली खाण्यासाठी तयार आहे. एकदम पातळ अशी भाकरी आणि मऊसूद भाकरी झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की आपली छान पौष्टिक राजगिऱ्याच्या पानांची भाजी पण आहे. आणि आता ताटामध्ये बघू शकताय तुम्ही इथं की भाजी वाढलेली आहे मी आणि ही भाकरी बघा एकदम पातळ झालेली आहे, एकदम मऊसूद झालेली आहे आणि छान अशी चवदार आणि पौष्टिक भाकरी उपवासासाठी तयार आहे. तर बघा, ही मोडल्यानंतर सुद्धा अजिबात कडक नाही आणि भाकरीला छान पापुद्रा पण आलेला आहे आणि चांगली मऊसूत झालेली आहे. थंड झाली भाकरी तरीसुद्धा अजिबात ती कडक होत नाही, एकदम मऊसूत राहते. तर या ट्रिकने या उपवासामध्ये ही वरईची भाकरी किंवा भगरीची भाकरी नक्की करून बघा. आणि आप आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि आपल्या varsha's cakes and artsy या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. स्वस्त राहा, मस्त खा. धन्यवाद.